झालंय.
कसं झालंय?
रेड.
रामकृष्ण हरी मंडळी, मी तृप्ती खांडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, काल मी अगदी कमी क्लिप घेतल्या, कारण त्यानंतर आमच्या कानूने एवढा त्रास दिला आहे मला, मम्मी पण नव्हत्या, मी पूर्ण फस्ट्रेट झालेली होती. आणि खाय प्यायचे तर एवढे नखरे, एवढा त्रास देतो ना काना सध्या. काल तर लिटरली माझं पूर्ण म्हणजे पेशन्स संपले होते आणि मूड पण गेला होता सर्व क्लिप घेण्याचा किंवा व्हिडिओ करण्याचा. तर मी म्हटलं आज आहे ना थोडं शांततेने हँडल करू पोरांना, खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर नाही खाल्लं, थोडे भुके ठेवू, आपोआप भूक लागेल यांना. तर आमच्या पुढे ना टॉनिकसुद्धा फेल झालेले, तेवढे त्रास देतात पोरं सध्या. तर आता आमच्या कानाला सकाळी दोन चार चमच पेज खाऊ घातलेली आणि आता त्याचा झोपायचा टाईम झाला, त्याला झोपी लावते. आणि त्यानंतर माझा बराच पसारा पडला आहे रूममध्ये, तो मला आवरायचा आहे. हा असा कपड्यांचा माझा पसारा पडलेला आहे सगळीकडे, तर मला घड्या करायच्या आहे. कपाट नेमकं छोटं होतं मला, त्यामुळे सारखं आवरावं लागतं. आणि आता हा बोख्या झोपला की मला आवरायला वेळ भेटेल. कानू झोपून घे बेटा, काल लय चिडचिड झाली ना, मग तू ऐकत नाही, मग मम्मा चिडून जाते ना. इथे एक दीड तास बसते झोका देत मी, तरी तू झोपत नाही. जेवायला चार वेळा वाटीत आणते, तू जेवत नाही. त्रिशूने असे त्रास द्यायची बेटा, त्रिशू खाऊन घ्यायची, तोंडात भले घास ठेवायची पण खाऊन घ्यायची. हम्म. आमचा भाऊ आता दिवसेंदिवस आत्राब होत चाललाय. झोप आता, फक्त दूध प्यायला द्या याला एक एक तास. या मंडळी जेवायला आज मम्मीने वालच्या शेंगांची भाजी, उडदाची डाळ, भात, पोळी, ठेचा, कैरी, मस्त पोटभर जेवण झालं. आणि आज पण माझं एक पार्सल आलं होतं, ते मी अनबॉक्सिंग करते. तर यात आहे ना ऑइल डिस्पेन्सर आहे. माझ्याकडे ऑलरेडी पराठ्यांना लावायचा ऑइल ब्रश होता, पण तो असं ओपन होता ना, त्याला सगळे मच्छर वगैरे लागायचे आणि तो धुतला की तसाच मग ओपन ठेवावा लागायचा. तर त्याचा एवढा मी यूज नव्हती करत, कारण तो ओपन असायचा तर मला त्याचं असं चिळस यायची वापरायला. तर त्यामुळे मी हे बॉटलवालं मागवलं आहे आणि बॉटलमध्येच हा ब्रश असतो. याचा एक फायदा आहे की त्या ब्रशला काही वरचं म्हणजे घाण वगैरे लागणार नाही, ते बॉटलमध्येच राहील, त्यामुळे हायजेनिक वाटेल ते वापरताना पण. तर हे मला आहे ना पंच्याहत्तर रुपयालाच पडलं आहे आणि कारण ते प्रीपेड मागवलं होतं, सी ओ डीला काहीतरी शंभरच्या प्लस प्राईस जात होती, पण वर्थ it वाटलं मला, एकदम छान आलेलं आहे. आणि माझे आता जवळपास सर्व पार्सल येऊन गेले. हे शेवटचं पार्सल आहे आणि उद्या एक येणार आहे, माझं बर्थडे गिफ्ट आहे, यांनी दिलेलं मला वॉच आहे, ते उद्या येणार आहे. खूप दिवस झाले त्याला ऑर्डर करून, ते मी वेबसाईटवरून मागवलं आहे, त्यामुळे लेट येतं आहे. तर उद्या शेवटचं पार्सल असणार आहे. आता मी काही ऑनलाईन ऑर्डर नाही करणार आहे, कारण ऑलरेडी माझी दिवाळीची शॉपिंग आहे ना, जी ऑनलाईन केली मी, ती टेन थाउजंडच्या प्लस गेलेली. तर आता मला अजून पैसे नाही खर्च करायचे आहेत.
आज मला खरं तर कपाट आवरायचं होतं, पण कानाला झोपी लावलं, त्यानंतर खाली जेवायला आली आणि त्यानंतर कान्हा पण उठला. मग कानाला जेवू घातलं, त्रिशूला जेवू घातलं, त्यातच एवढा टाईमपास झाला ना, मुलं अजिबात खायला ऐकत नाही आजकाल. तर माझं कपाट आवरायचं अजून पण बाकी, दुपार होऊन गेली. आता शुभूचं जेवण चालू आहे. आता या पोरांना जेव्हा वरती झोपायला नेल ना तेव्हाच माझं कपाट आवरणं होईल. त्यात संडे आला आहे, त्रिशू एवढी त्रास देते ना संडे असला की, म्हणजे ह्या दोघांच्या एवढं भांडणी चालतात ना, डोकंच दुखतं सायंकाळपर्यंत. जी कानाकडे वस्तू असते ना ते त्रिशूलाच पाहिजे असते, त्रिशू त्याच्याकडे एक वस्तू राहू देत नाही. दोघांच्या नुसत्या भांडणी चालतात त्यावरून आणि आमचे सर्वांचे डोके डायरेक्ट आऊट होतात. तर आता मी वरती आली, कानाला परत एकदा झोपी लावलं आणि आता कपाट आवरायला घेतलं. कपाट आवरून झालं आणि सायंकाळी स्वयंपाक वगैरे झाला आणि असा टाइमपास चालू होता माझा.
तिथे व्हिडिओ चालते, व्हिडिओ चालते, तुझ्या व्हिडिओ काढते तिथे.
टीचरला पाठवून दे.
उतरव तिला, उतरव, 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 उतरव तिला, उतरव, उतर उतर.
नाही, मला त्याच्यावर बसायचं.
नको ग.
एवढा कर करताना हे पोरं दिवसभर की असे सायंकाळी मला झोपले ना असं वाटतं, काय सांगू, ढगात फिलिंग असते डायरेक्ट. म्हणजे मी यांची डायरेक्ट झोपण्याची वाट बघत असते. तर आमचं हे मोठं बाळ असं झोळीत झोपलं आहे आणि लहान बाळ असं झोपलं आहे. तर यांची झोपण्याची मी इतकी आतुरतेने वाट पाहते ना, तेव्हा कुठं मला शांतता लागते. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी मला फॉलो करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.